सोयाबीन कोळपणी चालू आहे. दोन कोळपे, दोन इचक्या, दोन बैल, दोन माणसं. तो एक माणूस पहा तिकडे मोबाईलवर आला. जोडी कशी आहे आपली? हे बा, इकडं एक, इकडं असे दोन दोन तास आहे. KDS 753. हे आमचा सोबती. हे वावर कोळपून घेतला आम्ही. घरचे बैल आहे आपले, घरचं अवजार आहे टोटल. इकडे सर. कसं एक नंबर आहे. कोळपणी चालू आहे भाऊ, कोळपणी. बा, असे कोळपे राहते. असं आहे. हे बा, हे कोळपं. हे या स्वरूपाचे आपले कोळपे, छोट्या छोट्या पास्या लावलेल्या आहे आपण एक एक हिताच्या. मस्त त्याला भर बसू राहिली या टाईपची. अशी आपली सोयाबीन. असं आपलं चालू आहे काम. चांगलं आहे का? हवा चालू आहे आमच्याकडं. वातावरण पहा कसं आहे. जरा वातावरण सगळं मोकळं झालेलं आहे. पाण्याचा काही अंदाज दिसत नाही आता सध्या. चला भाऊ. अरे चाल रे बाबा, शेव गिव कुठं करतो, भाजी पोहे. चाल, जो आणू जर सगळं आला आता. अशी भर. असं उरालं वावर मोकळं. कसं काय पट्ट्या आपल्या सोयाबीनच्या?